मी कुठल्या त्या कास्टची आहे. आजपर्यंत तुम्हाला माहिती पण नसेल मी खरी कुठल्या कास्टची आहे, तर समाजाची आहे, पण त्याच्यात नकोच पडायला आपण, कारण ते आणि
आणि त्याच्यामुळे आणखी वातावरण बिघडत आहे अंजली दमानियांमुळे, असाही आरोप झाला.
हं. नाही, मला तेच कळलं नाही, कारण मी जे म्हणायला गेले होते तो जे मी बघितलं, जसं मी म्हटलं की तर असावं म्हणून बिंदू नामावली हा प्रकार केला गेला होता आणि ते तसं पाळताना आपल्याला दिसत नाही.
हम्म. हम्म.
आणि ते त्याची सखोल चौकशी म्हणजे सुरुवातीचे अनेक फोन मी उचलले, पण ते कुठेतरी मग वाटायला लागलं की हे अजेंडा ड्रिव्हन, म्हणून मग मी सर्च केलं. तो नंबर घ्यायचे, ट्रू कॉलरवर टाकायचे, त्याच्यावरनं नाव घ्यायचे, इंस्टाग्रामवर टाकायचे. आणि तिथे ना खरंच त्या इंस्टाग्रामचं भलतं क्रेज आहे, सगळ्यांच्या इंस्टाग्राम हँडल्स आहेत. मग मी त्या इंस्टाग्रामवर ना त्यांच्या रील्स बघितल्या, सगळे कराड समर्थक, सगळे धनंजय मुंडे समर्थक आणि पंकजा मुंडे समर्थक. मग मी ते एकेकाचा शोध घेतला आणि मग मी बघितलं तर.